तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे दत्तगुरूंच्या 15 उपासना. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. उपासना 1, दत्तगुरूंची ओळख. दत्तगुरू हे त्रिपुरारी शिव, वृषभध्वज गणेश आणि विष्णू यांचे अवतार मानले जातात. जीवनातील प्रत्येक अडचणीसाठी हे आपल्या भक्तांचे मार्गदर्शन करतात. उपासना करताना दत्तगुरूंच्या कथा, गुण आणि दिव्य कार्य समजून घेणे आवश्यक आहे. भक्ताने मन, वचन आणि कर्माने शुद्ध राहावे. रोज सकाळी अथवा संध्याकाळी शांत जागी बसून दत्तगुरूंचे स्मरण करावे. त्यांचे ध्यान करताना त्यांच्या प्रतिमा किंवा फोटो समोर ठेवावेत. मनातील चिंता, भीती आणि अडचणी गुरूंच्या चरणी नम्र भावाने अर्पण कराव्यात. मंत्र जपत रहा, दत्तगुरू नमो नमः. उपासना 2, योग्य वेळ आणि स्थळ. उपासनेसाठी योग्य वेळ अत्यंत महत्त्वाचा आहे. सकाळी सूर्योदयापूर्वी अथवा संध्याकाळी सूर्यास्तानंतर दत्तगुरूंची उपासना केल्यास मन शांत आणि एकाग्र राहते. शांत, स्वच्छ आणि व्यत्ययमुक्त स्थळ निवडा. पूजास्थलावर ताजे फूल, दिवा, धूप आणि नारळ ठेवणे शुभ असते. मोबाईल, TV किंवा अन्य व्यत्यय टाळा. स्थळ स्वच्छ ठेवणे, मन शुद्ध करणे आणि आत्म्याला गुरूच्या दिव्य उपस्थितीचा अनुभव देणे आवश्यक आहे. सतत योग्य वेळ आणि स्थळ पाळल्यास जीवनातील अडचणी, मानसिक ताण आणि भय कमी होतात आणि आंतरिक शांती अनुभवता येते. उपासना 3, मनाची तयारी. दत्तगुरूंची उपासना सुरू करण्यापूर्वी मन पूर्णपणे शुद्ध करणे आवश्यक आहे. खोल श्वास घ्या, मनातील नकारात्मक विचार दूर करा आणि गुरूंच्या कृपेची भावना मनात ठसा उमटवा. आपल्याला कोणत्या अडचणींना सामोरे जावे लागते हे विचार करा. अनुभव असा असावा की गुरु आपल्या सोबत सदैव आहेत. ध्यान करताना प्रत्येक श्वासात गुरूंची कृपा अनुभवावी. मन स्थिर आणि भक्तिपूर्ण असले पाहिजे. भक्ताचे मन स्वच्छ असेल तर मंत्राचा प्रभाव दुपटीने वाढतो, संकटांवर विजय साधता येतो आणि आध्यात्मिक शक्ती अनुभवता येते. उपासना 4, मंत्रजप. दत्तगुरूंच्या उपासनेत मंत्रजप अत्यंत प्रभावी साधन आहे. रोज 100 वेळा दत्तगुरू नमो नमः मंत्र जपा. जप करताना मन पूर्णपणे मंत्रावर स्थिर करा.
गती, आवाज किंवा संख्या यापेक्षा मनाची एकाग्रता अधिक महत्त्वाची आहे. जपासाठी माळ वापरणे उपयुक्त ठरते. मंत्रजपाने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, मनाचे संतुलन राखले जाते, संकटांमध्ये धैर्य प्राप्त होते. सातत्याने जप केल्यास जीवनातील अडचणी हलक्या होतात आणि भक्ताला आध्यात्मिक आनंद अनुभवायला मिळतो. उपासना 5. फुलांचे महत्त्व. उपासनेत फूल अर्पण अत्यंत शुभ मानले जाते. ताज्या फुलांचा वापर करून गुरुच्या चरणी अर्पण केल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. फुलांच्या सुगंधामुळे मन शांत होते आणि भक्ताची एकाग्रता वाढते. लाल, पांढरे किंवा केशरी फूल विशेष शुभ असतात. प्रत्येक फूल अर्पण करताना भक्ताने मनातील श्रद्धा आणि प्रेम व्यक्त करावे. फुलांचा अर्थ केवळ सजावट नाही, ते भक्ताच्या आत्म्याशी गुरुची जोड मजबूत करण्याचे साधन आहे. सतत फूल अर्पण केल्यास जीवनातील अडचणी दूर होतात आणि भक्ताला आध्यात्मिक समाधान प्राप्त होते. उपासना 6. धूप आणि दिवा. धूप आणि दिवा ही उपासनेची शक्तिशाली साधने आहेत. दिवा प्रकाशाने अंधकार नष्ट होतो आणि मनातील शांती वृद्धिंगत होते. धुपाने वातावरण शुद्ध होते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. दिवा आणि धूप ठेवून भक्ताने गुरुची कृपा मागावी आणि सर्व अडचणी त्यांच्यावर सोपवाव्यात. दिवा आकाशात प्रकाश पसरवतो, तसेच भक्ताच्या मनात जागृती आणि उत्साह निर्माण करतो. नियमित दिवा लावून धूप घातल्यास उपासनेत सातत्य येते आणि जीवनातील समस्यांवर दत्तगुरूंची कृपा स्पष्टपणे दिसते. उपासना 7. नारळ अर्पण. नारळ अर्पणाचे अर्थ मन, वचन आणि कर्माचे शुद्धीकरण आहेत. नारळ फोडताना भक्ताचे अंतःकरण गुरूंच्या चरणी समर्पित होते. प्रत्येक नारळ अर्पण करताना मनातील इच्छा, चिंता आणि अडचणी गुरूंच्या चरणी नम्र भावनेने सोपवाव्यात. नारळ अर्पणाने संकटापासून मुक्ती मिळते, भक्ताच्या जीवनात स्थिरता येते, श्रद्धा वाढते आणि आध्यात्मिक ऊर्जा जागृत होते. या साधनेने उपासनेचा प्रभाव अनुभवात जाणवतो. मंत्रजप करताना दत्तगुरू नमो नमः कायम ठेवावा. उपासना 8. ध्यान साधना. ध्यान करताना भक्ताने पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवावा. गाढ श्वास घेऊन मन शांत करा. गुरूंच्या रूपाची कल्पना करून अनुभव घ्या की आपण त्यांच्या चरणी सुरक्षित आहोत. ध्यानामुळे मनातील अशांतता कमी होते, आंतरिक शक्ती जागृत होते आणि जीवनातील अडचणी हलक्या वाटू लागतात.
नियमित ध्यान केल्यास भक्ताला गुरूंची कृपा प्रत्यक्ष अनुभवायला मिळते. संकटांमध्ये धैर्य वाढते, भीती कमी होते आणि मानसिक व आध्यात्मिक शक्ती वृद्धिंगत होते. उपासना 9. तिथी आणि वार. दत्तगुरूंची उपासना करण्यासाठी शुभ तिथी आणि वार पाळणे आवश्यक आहे. गुरुवार हा सर्वाधिक शुभ मानला जातो. तसेच दत्त जयंती आणि अन्य पवित्र उत्सवांच्या दिवशी उपासना अधिक फलदायी ठरते. या दिवशी भक्ताची श्रद्धा अधिक तीव्र होते आणि गुरूंची कृपा सहज मिळते. मन पूर्णपणे भक्तिपूर्ण राहते, त्यामुळे संकटावर मात करणे सुलभ होते. योग्य वेळ, वार आणि पवित्र तिथी पाळल्यास जीवनातील अडचणी, मानसिक ताण आणि भय कमी होतात आणि आंतरिक शांती अनुभवता येते. उपासना 10. कथा वाचन. दत्तगुरूंच्या जीवनकथांचे वाचन उपासनेचा अविभाज्य भाग आहे. गुरूंच्या अवतारांच्या कथा वाचल्यास भक्ताला प्रेरणा मिळते आणि श्रद्धा वाढते. प्रत्येक पात्राचे गुण समजून घेणे महत्त्वाचे आहे. कथा वाचनामुळे भक्ताला जीवनातील अडचणींशी सामना करण्याची ताकद मिळते. कथा वाचल्याने मनात भक्तिपूर्ण ऊर्जा निर्माण होते आणि भक्ताला गुरुची कृपा प्रत्यक्ष अनुभवायला मिळते. नियमित कथा वाचन केल्यास मन स्थिर राहते आणि उपासनेचा परिणाम दीर्घकाळ टिकतो. उपासना 11. अनुभव सांगणे. भक्ताने आपल्या अनुभवांची नोंद ठेवणे आवश्यक आहे. उपासना सुरू केल्यापासून जीवनात घडलेल्या बदलांचे निरीक्षण करा. संकटांवर गुरूंच्या कृपेने मात कशी केली हे लिहून ठेवा. अनुभव लिहिताना श्रद्धा आणि प्रेम व्यक्त करा. त्यामुळे उपासनेची प्रभावितता समजते आणि इतर भक्तांसाठी मार्गदर्शन तयार होते. अनुभव शेअर केल्यास भक्ताला आत्मविश्वास मिळतो, उपासनेत सातत्य टिकते आणि गुरूंची कृपा अधिक स्पष्टपणे जाणवते. मंत्रजप करताना दत्तगुरू नमो नमः स्मरण ठेवा. उपासना 12. सातत्य राखणे. उपासना सातत्याने करणे अत्यंत आवश्यक आहे. 7 दिवस, 40 दिवस किंवा 1 वर्ष नियमित उपासना केल्यास परिणाम स्पष्ट होतात. सातत्यामुळे मन स्थिर राहते, श्रद्धा व विश्वास वाढतो आणि नकारात्मक विचार कमी होतात. सातत्य राखल्यास जीवनातील अडचणींवर दत्तगुरूंची कृपा स्थायी स्वरूपात अनुभवता येते. नियमित उपासना केल्यास भक्ताला आध्यात्मिक ऊर्जा, मानसिक शांती आणि संकटांवर मात करण्याची क्षमता प्राप्त होते. उपासना 13. भक्तिपूर्ण संवाद.
उपासनेत फक्त मंत्रजप आणि पूजा नाही, तर गुरूंशी भक्तिपूर्ण संवाद देखील महत्त्वाचा आहे. मनातील भावना, प्रश्न, अडचणी गुरूंच्या चरणी नम्र भावाने व्यक्त करा. श्रद्धा आणि निष्ठा यावर संवाद असावा. हे भक्ताला मानसिक आधार देतात, भीती कमी करतात आणि जीवनात स्पष्टता निर्माण करतात. नियमित संवाद केल्यास मन शांत राहते, समस्यांचे निराकरण सुलभ होते आणि भक्ताच्या जीवनात आध्यात्मिक उन्नती साधली जाते. मंत्रजप करताना दत्तगुरू नमो नमः सदैव स्मरण ठेवा. उपासना 14. अर्पण आणि समर्पण. उपासनेचा अंतिम टप्पा म्हणजे सर्व अडचणी, इच्छा, कर्म आणि मन गुरूंच्या चरणी पूर्णपणे अर्पण करणे. समर्पणामुळे मानसिक शांती मिळते, भीती कमी होते आणि जीवनातील अडचणी सहज सोडवता येतात. भक्ताने निस्वार्थ भाव ठेवावा. गुरूंच्या चरणी सर्व काही सोपवताना श्रद्धा, प्रेम आणि विश्वास असावा. या भावनेतून भक्ताला वास्तविक आध्यात्मिक अनुभव मिळतो. संकटांवर विजय साधता येतो. नियमित अर्पणामुळे गुरूंची कृपा अधिक तीव्र अनुभवता येते. मंत्रजप दत्तगुरू नमो नमः सातत्याने करा. उपासना 15. परिणाम आणि अनुभव. नियमित उपासना, मंत्रजप, ध्यान, कथावाचन, अर्पण आणि समर्पण केल्यास जीवनात सकारात्मक बदल दिसू लागतात. मानसिक शांती, आत्मविश्वास, धैर्य आणि समस्यांवर मात करण्याची क्षमता वाढते. भक्ताला संकटांमध्ये स्थिर राहता येते आणि दत्तगुरूंची कृपा स्पष्ट अनुभवता येते. अनुभव लिहून ठेवणे आणि इतरांसोबत शेअर करणे उपासनेला अधिक फलदायी बनवते. सतत श्रद्धा, निष्ठा आणि सातत्य राखल्यास जीवनातील अडचणी कमी होतात आणि भक्ताला वास्तविक आध्यात्मिक समाधान मिळते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.